नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी, कॉम्प्युटर furniture, e bike, भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री हसन मुश्रीफ यांनी शुक्रवारी जयसिंगपूर येथे संयुक्त महाराष्ट्र गौरव रथ सांगली जिल्हा पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्द केला. त्यानंतर आज सकाळी माननीय आमदार श्री इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वात सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जवाहर हायस्कूल मिरज येथून प्रस्थान केले. यावेळी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज मार्ग, हजरत मीरासाहेब दर्गा मिरज येथेही भेट देण्यात आली. पुढे लक्ष्मी मार्ट मिरज मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास, मिरज येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. महात्मा बसवेश्वर चौक येथे अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री विष्णू माने, प्रदेश सरचिटणीस माननीय श्री लतीफ तांबोळी, प्रदेश सरचिटणीस माननीय श्री दिग्विजय सूर्यवंशी, सांगली शहराध्यक्ष माननीय श्री पद्माकर जगदाळे, कार्याध्यक्ष माननीय श्री जमील बागवान, अतहर नायकवडी, महिला शहराध्यक्ष राधिका हारगे, मिरज विधानसभा अध्यक्ष माननीय श्री महादेव दबडे, उपाध्यक्ष हर्षल सावंत, माननीय शंकरबापू गायकवाड, तालुका अध्यक्ष श्री देवजी साळुंके, राजू शेख, अमित सन्नके, सौ सुवर्णा पाटील यांच्यासह जिल्ह्यातील अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन माजी नगरसेवक अतहर इद्रिस नायकवडी यांनी केले.